श्री विघ्नर सहकारी साखर कारखान्याचा आसवानी व इथेनॉल प्रकाराच्या प्रकल्पाच्या विस्तारीकरणाच्या सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि भव्य शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी या प्रकल्पाचं लोकार्पण सोहळा त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेब स्टेजवर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नामदार बाळासाहेब थोरात स्टेजवर उपस्थित असलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके माझे आमदार बाळासाहेब दांगड माझे आमदार शरददादा सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषद सदस्य आपल्या सगळ्यांच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आशाताई बुचके माऊन शेठ खंडागळे किशोर शेठ दांगड राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष स्टेजवर उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य बाजार समितीचे सदस्य विविध सोसायटीचे पदाधिकारी अधिक गावचे सरपंच उपसरपंच अनेक पदाधिकारी स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही कारण कार्यक्रमाला आज साहेबांचं खर तर मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आपल्या कारखान्याचा हंगामाचा शुभारंभ साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते आणि प्रक, प्रकल्पाचं उद्घाटन आपल्याला त्या ठिकाणी करायचं होतं परंतु मराठा आरक्षणाचं आंदोलन त्या ठिकाणी चिघळलं आणि म्हणून तो कार्यक्रम आपण केला सर्व संचालकांनी निर्णय घेतला आणि आंदोलकांच्या संचालकांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम आपण गळिता कामाचा सुरु केला परंतु सगळ्यांची इच्छा अशी होती का कायबांच्याच हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करायचंय कारण ज्यांनी संपूर्ण हयात आपली शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जनतेसाठी या ठिकाणी खर्च लावली शेतकऱ्यांच्या जे जे अडचणी आल्या प्रश्न आले तो सोडवण्याचा पवार साहेबांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि म्हणून पवार साहेबच या कार्यक्रमाला उपस्थित राहिले पाहिजे असा आमचा सर्व संचालक मंडळाचा सर्व शेतकऱ्यांचा अट्ट होता म्हणून खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आपण उशिरा घेतला आणि हा कार्यक्रम लोकार्पण सोहळा आपण साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न करतोय याचा आपल्या सगळ्यांना आनंद होतोय आज स्टेजवर नामदार बाळासाहेब थोरात आहे साहेब खर तर महसूल मंत्री कृषी मंत्री राज्याचे कृषी मंत्री आमचा शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न अनेक अडचणी आणि शेतकरी हिताचे अनेक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत खासदार अमोल कोल्हे या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत आपण बघितलं का खासदार झाल्यापासून खासदार साहेबांनी अनेक मोठमोठे मोड़ प्रोजेक्ट असतील अनेक मोठे प्रश्न मार्गे लावायचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे सगळेच स्टेजवर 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 उपस्थित उपस्थित आहेत आहेत आमचे बंधू या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब दांगट असतील शरददादा सनोने असतील आशाताई असतील माऊली शेट असतील ही सर्व मंडळी तर कारखान्याच्या हिताच्या दृष्टीने अनेक प्रश्न मार्गे लावायचा प्रयत्न किंवा सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात आज कारखान्याची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीचा साडे चार, चार लाख टनाचा गाळा या ठिकाणी केलेला आहे दहा पॉईंट शेचाळीस टक्के उतारा आपण या निमित्ताने या ठिकाणी ठेवलेला आहे चांगली दुष्काळाची परिस्थिती आहे पूर्व हंगामी सुरीची लागवडी शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेली पाहिजे आज दुष्काळाची परिस्थिती राहा पाऊस कमी असताना आपण पाहिलं का आम्हाला सुद्धा वाटलं गाळप अतिशय कमी प्रमाणात होईल कारखान्याचं गाळप सात लाखाच्या पुढे जात की नाही आमच्या सर्व संचालक मंडळाच्या पुढे प्रश्न होता परंतु उतास टनेज आता सुद्धा आपला शेतकरी एक चांगल्या पद्धतीचं चा टनेज काढतो कारखान्याच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करायचं बेने पुरवठा करायचा रोप पुरवठा करायची किंवा सिग्नलच्या योजना देता द्यायच्या हिरवळीची खतं द्यायची ताक द्यायचा धमचा द्यायचा खत पुरवायचे त्यांना प्रशिक्षण द्यायचं प्रोत्साहन पर त्यांना बक्षीस द्यायचे असे विविध उपक्रम आम्ही कारखान्याच्या माध्यमातून राबवत असतो आणि त्यामुळं शेतकरी सक्षम झाला पाहिजे हा दृष्टिकोन आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आपण जर बघितलं तर आजच्या डिस्लरीच आपण उद्घाटन या ठिकाणी केलेले दोन हजार पाच साली आल्पा लावांची तीस के एल ची डिस्लरी आपण या ठिकाणी उभी केली आणि नंतरच्या काळात ज्या वेळेला आता केंद्र शासनाने एक प्रोत्साहन दिलं की इथेनॉलचा तुम्ही उभा केला पाहिजे प्रकल्प उभे केले पाहिजे जेणेकरून पेट्रोल मध्ये पाच टक्के ब्लेंडिंग वरून दहा टक्के पर्यंत आता सुरुवात झालेली आणि दोन हजार पंचवीसला वीस टक्के ब्लेंडिंगचं धोरण हे आता सरकार त्या ठिकाणी अवलंबत आहे म्हणून कारखाने इथेनॉलचे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू केले ची डिस्लेरी आपण त्यावेळेला चालू केली होती आता पस्तीस केल पेटीची डिस्लेरी आपली या निमित्ताने या ठिकाणी उभी राहते आणि नक्कीच याचा फायदा हा था, कारखान्यातील शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव देण्यासाठी आपल्याला या निमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे साखरेचं प्रोडक्शन कमी होत आहे खर तर साहेब शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारखानदारीच्या दृष्टीने सहकार्याच्या दृष्टीने अनेक वेळेला आपण पाहिलेला असं की त्या ठिकाणी प्रश्न मांडायचा प्रयत्न साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला पाचशेच हजार प्रति लिटर दिन क्षमतेची ही डिस्लरी आज सी एल व्ही पॉलिसी जर केलं तर पंच्याऐंशी हजार लिटर प्रतिदिन आपण चालवत असतो आणि बी एल व्ही पासून एक लाख लिटर प्रतिदिन आपण आज या डिस्लरीचं कामकाज त्या ठिकाणी आपलं चालू आहे खर तर वेगनार सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून स्वर्गीय सोपान स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील स्वर्गीय सोपान शेठ शेरकर असतील त्यांच्या मी त्यांचे त्यांना त्या ठिकाणी पाहिलं की पवार साहेबांबद्दलच प्रेम पवार साहेबांची असलेली त्यांची जवळी आणि तेच बाळकण खरंतर त्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी मिळालेले आणि साहेब ज्या ज्या वेळेला खरंतर कारखान्याच्या संदर्भात असतील शेतकऱ्यांच्या व्यक्ती ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या मांडण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आला साहेबांनी त्या अडचणी सोडवल्या वेळोवेळी साहेबांचं या ठिकाणी आपल्या कारखान्याला मार्गदर्शन राहिलेले आज समोर अडचणी या ठिकाणी होतात एका बाजूला जनाल निर्मितीकडं लक्ष केंद्रित केलं जात आहे तर दुसऱ्या बाजूला साखरे तिकडं निर्यात बंदी आहे आज जर साखरेची जर निर्यात जर त्या ठिकाणी केली आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पन्नास रुपये किलोनी साखर विकली जाऊ शकते परंतु आज एम एस जर विचार जर, जर केला एक तर एकतीस रुपये त्या ठिकाणी आहे रुपये रुपये जर केली तर बाजारावर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगला देण्याचं काम आमच्या या कारखानदारीला त्या ठिकाणी करता येण्यासारखं आहे असे अनेक प्रश्न तर या निमित्तानं उभं होतात आज जर बघितलं तर इथं मिळालेल्या ऑर्डर मध्ये आज जी काय ऑर्डर दिली होती त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने त्या ठिकाणी कपात केली आणि कमी प्रॉडक्शन करण्याचा त्या निमित्तानं त्या ठिकाणी आहे आज कामगारांचे दर वाढवले चौतीस टक्क्याने नक्कीच त्यांना त्या ठिकाणी फायदा परंतु एम एस पी जर वाढवली तर नक्कीच गोडणी असेल कामगार असेल शेतकरी असेल यांना अधिकचा बाजारभाव या निमित्तानं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जाईल त्याचबरोबर आता जर पाहिलं असेल तर पीपी बॅग मध्ये आपण साहेब त्या ठिकाणी हा एक महत्वाचा विषय आहे पीपी बॅग मध्ये आपण साखर पॅकिंग करतो परंतु केंद्राने वीस टक्के साखर ही कुठल्या परिस्थितीत ज्यूट बॅग मध्येच तुम्ही पॅक केली पाहिजे परत साहेब तर हा अठराच त्यांनी त्या ठिकाणी पकडलाय आणि वीस रुपयाची बॅग आज साठ रुपये सत्तर रुपयाला आणून त्या ठिकाणी त्याची पॅकिंग करायला आपल्याला हा आधीच खर्च या कारखान्यावर येत चाललेला आहे अनेक प्रश्न खर तर शेतकरी आमच्या अडचणीत आलेला आहे कांद्याचा मोठा प्रश्न आहे कारखान्या कांद्याची निर्यात या निमित्ताने त्या ठिकाणी होत नाही कारखान्याची कांद्याची निर्यात न झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे आंदोलन आम्ही खासदार साहेबांच्या माध्यमातून तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकरी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता टोमॅटोचे मोठे प्रश्न आहे टोमॅटोचे बाजार अचानकचे वाढले आणि पाच टक्के शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला शेतकऱ्यांच्या जुन्नर तालुक्यातला दशरथ केदारी सारखा शेतकरी जर पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी आत्महत्या जर करतो तर याच्यासारखा दुर्दैवाचं आमच्या शेतकऱ्यांचं कुठलंच नाही जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचं प्रमुख क्षेत्र म्हणून घोषित केलं एवढं मोठ्या बिबट्याच्या दिवसा डावळ्या आमच्या जुन्नर तालुक्यात भेट बिबट्या दिसत तीन दिवस दिवसा लाईट तीन दिवस चोवीस तास दिवसाची लाईट आम्हाला अपेक्षित आहे कर्जमाफी शेतकऱ्यांना वेळेला दिली त्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही आजच मला वाटतं मी सकाळीच पेपरला वाटलो वाचलं दुधाला फक्त दूध संघात जे दूध घालतात त्यांनाच फक्त पाच रुपये अनुदान मिळणार परंतु खाजगी संस्थांना पण त्याच्या अटी एवढ्या अडचणीच्या घातलेल्या आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचल असं वाटत नाही असे अनेक प्रश्न साहेब आमच्या शेतकऱ्यांसमोर आहेत आपण आलात नक्कीच आमचा आम्हाला या ठिकाणी सगळ्यांना आनंद झालेला आहे आपलं पुन्हा शेअर मी सहर्ष स्वागत करतो स्टेजवरील सगळ्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो आपण सर्व शेतकरी मंडळाला आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद की साहेबांचा सा सत्कार त्यांनी सा करायचा राष्ट्रवादी निधड्या छातीचा शूरपुत्र हा करो करी या भारत मातेचा महाराष्ट्राची एक शक्तिशाली चलदार शरद यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब यांचाही सत्कार कारखान्याचे संचालक धनंजय शेठ भुमरे देवेंद्र शेठ खेलारी विवेक शेठ काकडे सुरेश शेठ जडगे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा यानंतर सुरू लोकसभा मतदार संघाचे विद्यमान खासदार संसद रत्न मान्य श्री डॉक्टर अमोलजी कोल्हेसाहेब यांचा सत्कार राहुल शेठ जाधव तुषार शेठ वाबळे कुलदीप शेठ गायकवाड सचिन टावरे पाटील यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो चला यानंतर जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार मान्य श्री अतुल शेठ शे व्यंकेसाहेब शे शे यांचा सत्कार मान्य श्री संजय शेठ मानसरे तुषार शेठ वाबळे शरद शेठ तुळसुकर गणेश शेठ पटवळे यांनी करावा अशी विनंती करतो मान्य आमदार साहेबांचा सत्कार यानंतर होईल चल यानंतर आपण सत्कार आहे जुन्नर तालुक्याचे माजी आमदार मान्य श्री बाळासाहेब दानगर यांचा सत्कारचे संचालक अशोक शेठ हांडे काकडे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो माजी आमदार मान्य श्री बाळासाहेब दानगर यानंतर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार मान्य शरद दादा सोनवणे दादांचा सत्कार मान्य श्री धन शेट शेठरे यशरद शेठ काळे राहुल शेठ जाधव आणि विवेक शेठ काकडे यांना विनंती करतो की दादांचा जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री संजयराव काळेसाहेब यांचाही सत्कार संचालक देवेंद्र शेठ खिलारी शरद शेठसुंदर बाळासाहेब डुकरे तज्ञ संचालक व यांनी करावा विनंती करतो <coughs> यानंतर पुणे जिल्हा परिषदेच्या च्या सदस्य मान्य सौ आशाताई भुजके ताईंचा सत्कार कारखान्याच्या संचालिका निलमताई तांबे पल्लवीताई डोके

यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री जलेदर बापू शेवाळे यांचा सत्कार कारखान्याचे वाईस चेअरमन भोलो दादा बोलो व संजय शेख पानसर यांनी करावा असे त्यांना विनंती करतो यानंतर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मान्य श्री माऊलीशा खंडागळे यांचा सत्कार संतोष नाना शंकरराव साळवे प्रकाश शेख सर्वदेव बाळकृष्ण चाळेकर यांनी करावा असं त्यांना विनंती करतो माऊलीशा खंडागळे आपला इथेनॉलचा प्रोजेक्ट उभा करताना अनेक पुरवठादार कंपनी आहेत त्यांनी मशिनरीचा पुरवठा आपल्या कारखान्याला या प्रकल्प उभा करताना केला अशा पुरवठादार कंपन्यांचे जे प्रतिनिधी आले त्यांचा एक सत्कार छोटासा साहेबांच्या असते आदरणीय चरणचंद्री पवार साहेबांच्या हस्ते व्हावा अशी त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आपण त्यांचा सत्कार घेतोय त्यामध्ये प्रथम सिटसन इंडिया कंपनी प्रायव्हेट लिमिटेड बंबवली त्यांचे मान्य श्री दिलीप भांबरे साहेब यांचा सत्कार साहेबांच्या असते होतोय भांबरे साहेब